आल्यानंतर या मातीला नतमस्तक व्हावं असं वाटतं त्याचं एक फार महत्वाचं कारण आहे कारण दिल्लीला शिरू लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेना संसदेत, जेवा जेवा संसदेत जातो तेव्हा तेव्हा या मातीतून तुम्ही ज्यांना या पूर्वी निवडून पाठवलं ते बॅरिस्टर नाथ पै असतील स्वर्गीय मधु दंडवतेजी असतील यांची आवर्जून आठवण दिल्लीत निघते आणि कुठंतरी मराठी माणसाचा जो ठसा दिल्लीत आहे त्यामध्ये तुम्हा सर्वांचं फार मोठं योगदान आहे हे प्रामाणिकपणे नमूद करायला हवं दुसरी फार महत्वाची गोष्ट जेव्हा महाराष्ट्रभर फिरत असतो देशभर फिरत असतो तेव्हा खरं तर गेल्या महिन्यापर्यंत एक उदाहरण देऊ शकायचो गेल्या महिन्यानंतर थोडासा विश्वास आत्मविश्वास डळमळीत झाला कारण कुठेही कुणी काही उदात्त उत्तुंग चिरकाल टिकणार असं काही सांगितलं तर ताठ मानेनं सांगायचो अरे बघायचंच असेल तर सिंधुदुर्गात जाऊन आमचा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग बघा साडेतीनशे वर्ष लाटा झेलल्या तरी सुद्धा ताठ मानेनं आमचा गड तसाच उभा आहे हे ताठ मानेनं सांगायचो पण दुर्दैवानं गेल्या काही दिवसात जी घटना घडली त्यांनी मान खाली झाली मान खाली जावी लागली ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या महाराष्ट्रात राजकारण केलं जातं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवला तरी सुद्धा आमचे रोम रोम पुलकित होतात आमचा ऊर अभिमानानं भरून येतो त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यामध्ये असा अक्षम्य भ्रष्टाचार व्हावा की बाजूला असलेला सिंधुदुर्ग साडेतीनशे वर्ष लाटा झेलत असताना अवघ्या काही महिन्यामध्ये पुतळा हा कोसळावा आणि तोही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळावा आणि मग त्यावेळी असं वाटतं ही केवळ चूक नाही हा अपराध आहे हे पाप आहे आणि याला माफी नाही म्हणजे नाही ही, ना ही।, ही खूणगाट आपल्याला मनाशी बांधावी लागेल आणि याच परिसरातला खरं तर मालवणचे सुपुत्र होते स्वर्गीय मच्छिंद्र कांबळी साहेब ज्यांनी खरं तर आपली मालवणी भाषा साता समुद्रा पार नेली ही साता समुद्रा पार मालवणी भाषा नेत असताना आजही महिलाचा दगड रंगभूमीवर ठरतं ते वस्त्र हरण ठरत आणि त्यामुळे ज्या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा भ्रष्टाचार केला अशा एक फूल दोन हाफ सरकारचं वस्त्रहरण केल्याशिवाय या निवडणुकीत गप्प बसू नका एवढीच तुम्हाला कळकळीची सांगणं मग अमित भाईनी सांगितलं खरं तर अमित भाई योग असा आहे तुम्ही एका जादूगाराची गोष्ट सांगितली मी सावंतवाडीत आलो रिक्षा फिरत होती भोंग्यावर कुठल्या तरी जादूगाराचे प्रयोग खरे खरे जादूगाराचे प्रयोग आहे ना कुठल्या तरी जादूगाराचे प्रयोग येतात तेवढं रिक्षा फिरत होती मी ऐकलं पण मला अमित भाईंनी नवीन जादूगारांची ओळख करून दिली म्हणजे तो जादूगार असेल तो झग्यावाला जादूगार इकडं जाकिटवाला बी जादूगार आहे असं कळतय आणि जाकिटवाला जादूगाराची जादू फार मोठी आहे कारण आजार बरा झाला नाही तर आपण एकदा हॉस्पिटलमध्ये जातो आजारी पडल्यावर हॉस्पिटलमध्ये जातो का नाही जर नाही बरा झाला तर काय करतो परत जातो का नाही तरी नाही बरं वाटलं तर काय होतं परत जातो का नाही तरी नाही बरं झालं तर काय करतो डॉक्टर बदलतो का, का नाही हॉस्पिटलमध्ये इतक्या वेळा गेल्यानंतर आजार बरा झाला नाही तर जर डॉक्टर बदलत असाल तर वारंवार भूमिपूजन होऊन जर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होत नसेल तर काय बदलायचं आता तुम्ही ठरवा हा आता बदल हवो तर आमदार नो कारण <प्राणीव> ही आश्वासनांचा जो काय पाऊस पडतो सावंतवाडी मध्ये मनापासून कौतुक कह। मी कधीच वैयक्तिक टीका करत नाही पण एका पाठोपाठ आश्वासनांचा पाऊस पडतो म्हणजे तुमचा सेट टॉप बॉक्सचा कारखाना सुरू झाला चष्म्याचा कारखाना सुरू झाला ते नरेंद्र डोंगर ट्री हाऊस होणार होतं ते झालं वेळागरच्या ताच भूमिपूजन झालं मालवणचं झालं कुडाळचं स्टँड झालं कुडाळचं एस टी स्टँड झालं सावंतवाडीचं एस ना स्टँड कसं <laughs> चाकचाय ना चाकचावंतवाडी चाक प्रॉब्लेम काय झाला तू ऐका कोणाला तरी उगाच दोष देऊ नका माणसाची काम करण्याची पद्धत चांगली पाहिजे म्हणजे काम करण्याची पद्धत कशी पाहिजे तर शालेय विद्यार्थ्यांना गणवेश देणार असं सांगतात मान्य शालेय शिक्षण मंत्री यामध्ये अनेक सुरस आणि चमत्कारिक कथा सांगितल्या जातात यामध्ये असं कानावर येतं की सतराशे कोटी रुपयाचं टेंडर झालं सतराशे कोटी लिहून बघा लिहिता येतात का सतराशे कोटी सतराशे कोटी रुपयाचं टेंडर झालं मान्य मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये गणवेश दाखवला बघा बघा क्वालिटी कशी चांगली अजूनही मान्य मुख्यमंत्री महोदयांचा व्हिडिओ असेल बघा सोशल मीडियावर व्हिडिओ असेल मुख्यमंत्री मोदय सांगतात बघा एक नंबर क्वालिटी एक नंबर क्वालिटी गणवेश शिवून आले पंधरा ऑगस्ट उजाडून गेला तरी पोरांना गणवेश मिळाले नाही जे शिवून आले तेव्हा एक बाई एवढी दुसरी बाई एवढी एकाचा किस्सा दुसऱ्याला तिसऱ्या बरोबर का ताई हा दोन वर्ष एकच गणवेश घातला तुमच्या पोरांनी मग तुमच्या शालेय शिक्षण मंत्री आल्यानंतर त्यांचा आभार मान ही जादू काय सोपी आहे अहो आपली पोरं म्हणतात सहा महिन्याला नाही तर वर्षाला गणवेश पाहिजे शिक्षण मंत्र्यांची जादू बघा दोन वर्ष पोरांना एकच गणवेश घालायला लागला आणि मग जर अशी जादू असेल याचा हात त्याला त्याचा खिस्सा याला असेल तर मग अशा टेलर कडे आपण कपडे शिवायला टाकू का ज्या डॉक्टरचा इलाज नाही अशा डॉक्टर कडे आपण इलाज घ्यायला जाऊ का ज्या टेलरचं एक हाताचं माप वेगळं दुसऱ्या हाताचं माप वेगळं चड्डीचा खिशा शर्टाला आणि शर्टाचा खिसा चड्डीला अशा टेलर कडे कपडे शिवायला टाकू का मग ज्याच्या माध्यमातून हे सगळं होतंय त्यांना जरा आराम करू द्या पंधरा वर्ष आमदार सात वर्ष कॅबिनेट मंत्री एवढा माणूस शिणल्यानंतर आराम करायला देणं हे तुमच्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि त्यामुळं आता आपला मंत्र असा आता बदल हवो आमदार न कारण ही महत्वाची गोष्ट येणारी निवडणूक ही केवळ विधानसभेची निवडणूक नाही मग अशी सुनीलजींनी सांगितलं तुमच्या हातातोंडचे रोजगार असे हिरावून नेले जातात वेदांता फॉक्सकॉन टाटा एअरबस सिंधुदुर्गाचा पाणबुडीचा सा प्रकल्प साडे चार लाख कोटी रुपयाची गुंतवणूक येणार होती ज्यामधून किमान सहा साडेसहा लाख मराठी तरुणांना रोजगार निर्माण होणार होता हे सगळे रोजगार हातोहात पळवले गेले आणि हे हातो हात पळवले जात असताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव सांगतो त्या छत्रपती हो, शिवाजी महाराजांना त्या काळी दिल्ली पतींनी सांगितलं होतं खिल्लत देतो दख्खनची सुभेदारी देतो छत्रपती शिवाजी महाराजांनी सुभेदारी स्वीकारली नाही तर खिल्लत उधळून दिली आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते उभ्या दुनियेला समजलं टाळ्या वाजवत असताना मनाला हाही प्रश्न विचारा कि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात साडेतीनशे वर्षानंतर दिल्लीपती आता विचारतात तेव्हा खिल्लत मिळत होती आता मंत्रीपद मिळतं आणि मंत्रीपद मिळत असताना ज्या महाराजांनी खिल्लत उधळून महाराष्ट्राचा स्वाभिमान दाखवला होता आता मात्र मंत्रीपदाची झूल पांघरण्यासाठी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या पायावर गहाण ठेवण्याचं पाप या एक फूल दोन हाफ सरकारनी केलंय आणि म्हणून आता ही निवडणूक केवळ विधानसभेची नाही ही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे कारण ज्या महाराष्ट्रानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून प्रगतिशील राजकारणाचा वसा आणि वारसा हा संपूर्ण देशासमोर ठेवला त्या महाराष्ट्रात खरं तर जून मध्ये काय झालं जून दोन हजार बावीस मध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना ही शिवसेना फोडण्यात आली आणि त्यानंतर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला बर एवढं सगळं झाल्यानंतर मला तर कळलं सावंतवाडीवाले पहिल्या गाडीने टुनकन उडी मारून गेले हा पहिल्या गाडीने टुंकन उडी मारून जादू ना म्हणजे जादूगाराची जादू काय भारी बघा विचार करा पहिल्या गाडीने टुनकन उडी मारून तिकडे गेले पण का गेले लोक सांगतात विकासासाठी ही भूमिका घ्यावी लागली पण त्याच वेळी जेव्हा तुम्ही भूमिका बदलत होतात तेव्हा एक परिस्थिती अशी निर्माण झाली होती हा महाराष्ट्राचा स्वाभिमान पन्नास खोक्यात विकला जाणार दबावाला बळी पडणार की नाही हे लोकसभा निवडणुकीत सगळे पाहत होते आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दाखवून दिलं तब्बल एकतीस खासदार हे महाराष्ट्रातून महाविकास आघाडीचे इंडिया आघाडीचे दिल्लीला पाठवले आणि हे एकतीस खासदार गेल्यानंतर आता विधानसभेला दाखवून द्यायचे तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचलं पन्नास खोके पोचले का नाही नाही पन्नास खोके आपल्यापर्यंत पोचणारच नाही ऐसा कारण भी सांगतो कारण चाय पे शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई इसलिए दादा भाई भाऊ इसलिए दादा भाई भाऊ वो गुलाबी धूल हमारी आंखों में न झोके लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंधरा सो त्यामुळे होता एकदा विचार करून बघा जर पन्नास खोके हा जर विचार तुम्ही केला असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये देऊन तुमची पाच वर्षाचं जर भवितव्य कोणी विकत घेण्याची भाषा करत असेल मान्य मुख्यमंत्री महोदयांचा एक व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याच्या योजनेविषयी कुणालाही आक्षेप नाही पण माननीय मुख्यमंत्री महोदय त्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींना विचारत होते पंधराशे आले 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 बघितलं विचारत होते का नाही ताई पंधराशे आले पंधराशे आले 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 बहिणी मनातून विचारत होता का, तुम्ही काय तुमच्या खिशातून दिले तुमच्या खिशातून दिले तुमच्या खिशातून दिले <laughs> कारण बाळ जन्माला येतं तेव्हा त्याला द्यायच्या इंजेक्शन पासून जीएसटी भरतो तो, तो माणूस गेल्यानंतर तिरडीवर कापड अंथरतो ना त्या कापडावर सुद्धा जीएसटी भरतो त्यामुळे आपल्याच खिशातला आपल्यालाच देत असताना जाता जाता एकच सांगतो या कुठल्याही भूल थापांना बळी पडू नका कारण ही संधी आहे तुम्हाला इतिहास घडवण्याची आणि हा इतिहास घडवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा अनेक ठिकाणी आमदाराच्या पुढं लिहिलं जातं दमदार आमदार बरोबर का नाही हा खुद्दार आमदार दमदार आमदार असं लिहिलं जात महाराष्ट्रातल्या ऐंशी आमदारांच्या कार्यकर्त्यांना प्रश्न पडलाय की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडून स्वार्थासाठी बेडकुडी मारल्यानंतर आता आपले कार्यकर्ते आपल्या नावापुढं आमदार दमदार आमदार जरी लिहित असतील तरी सर्वसामान्य जनता त्याला दमदार नाही त्याला गद्दार म्हणतात हे फक्त लक्षात ठेवा आणि महाराजांची शिकवण आहे चुकीला एक वेळ माफी होते गद्दारीला माफी नाही या महाराष्ट्राचा इतिहास आहे ज्यांनी कोणी गद्दारी केली असेल ती गद्दारी या महाराष्ट्राने या मातीत गाडली आणि तो इतिहास या सावंतवाडी मतदार संघात तुम्ही घडवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो धन्यवाद जय शिवराय